नमस्कार मित्रांनो, Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. देशात स्वच्छता निर्माण व्हावी यासाठी केंद्र सरकार विविध सर सरकारी योजनांची सुरुवात करत असते. त्या योजनापैकी एक योजना जिचे नाव स्वच्छ भारत मिशन योजना आहे. या स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात. त्यापैकी एक महत्त्वाचे उपक्रम आयोजित केला आहे, तो म्हणजे फ्री शौचालय योजना. फ्री शौचालय योजनेअंतर्गत प्रत्येक घरात शौचालय बांधण्याचे उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर लोकांच्या स्वच्छता आणि आरोग्याला चालना देण्यासाठी या मोहिमेबद्दल जागरूकता वाढवली जात आहे. तर मग चला मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये फ्री शौचालय योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहू. जसे की फ्री शौचालय योजनेसाठी लागणारी पात्रता, उद्दिष्टे, कागदपत्रे, ऑनलाईन नोंदणी, ऑफलाईन अर्ज इत्यादी माहिती पाहणार आहोत. तरी विनंती आहे की हा व्हिडिओ सर्व शेवटपर्यंत बघावा. मग फ्री शौचालय योजना संपूर्ण माहिती मराठी. फ्री शौचालय योजना अनुदान योजना ही केंद्र सरकार तसेच राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमानाने स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत राज्यातील गरीब तसेच आर्थिकदृष्ट्या कमजोर कुटुंबांना वैयक्तिक शौचालय बांधण्यास कुटुंबांना फ्री शौचालय योजनेच्या सहाय्याने वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य देण्यात येते. फ्री शौचालय योजना ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या विद्यमानाने राबवण्यात असल्याकारणाने आर्थिक अनुदान राशी ही दोन टप्प्यात देण्यात येते. म्हणजे केंद्र सरकारचा पंच्याहत्तर टक्के आणि राज्य शासनाचा पंचवीस टक्के असा सहभाग आहे. सर्व ग्रामीण कुटुंबांना शौचालय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने स्वच्छ भारत मिशन ग्रामीण लॉन्च करण्यात आले होते. मात्र या मिशनसह सरकारचे हे लक्ष वाढ वाढत गेले आणि आतापर्यंत देशभरात सुमारे दहा पॉईंट नऊ कोटी वैयक्तिक शौचालय बांधले गेले आहेत. शौचालय योजनेचे उद्दिष्ट प्रत्येक घरात शौचालय बांधण्याचे, त्याचबरोबर तेथील लोकांच्या स्वच्छता आणि आरोग्य चालण्याच्या आरोग्याला चालना देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेच्या माध्यमातून देशातील नागरिकांच्या आरोग्याची पातळीही सुधारेल आणि देशातील नागरिक स्वावलंबी आणि सक्षम होतील. ग्रामीण तसेच शहरी भागात स्वच्छतेला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. परिसरात दुर्गंधी तसेच रोगराई होण्यापासून व पसरण्यापासून रोखणे, नागरिकांचा सामाजिक व आर्थिक विकास करणे, ग्रामीण भागातील नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊन ग्रामीण भागातील कुटुंबाचे राहणीमान सुधारणे, मग फ्री शौचालय अनुदान योजनेचे वैशिष्ट्ये काय आहे? तर फ्री शौचालय योजनेची सुरुवात केंद्र आणि राज्य सरकार यांच्या साहाय्याने स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आली आहे. ज्या म घरामध्ये अद्याप शौचालय नाहीत अशा घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी आता या मोहिमेचा कालावधी दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आला आहे. आतापर्यंत देशभरात सुमारे नऊ कोटी वैयक्तिक घरगुती शौचालय बांधली गेली आहेत. शौचालय अनुदान योजना ही केंद्र तसेच राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमानाने राबविण्यात येत आहे. फ्री शौचालय योजनेचे फायदे काय? तर फ्री शौचालय योजनेअंतर्गत राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांना वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्यात येते. मोफत शौचालय योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील खुल्यावर शौचास बसण्याची प्रथा पूर्णपणे बंद होण्यास मदत होईल. महिलांना खुल्यावर शौचास बसण्याची गरज भासणार नाही. फ्री शौचालय योजनेच्या सहाय्यामुळे परिसरात रोगराई तसेच दुर्गंधी पसरणार नाही. या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना स्वच्छतेच्या दिशेने मदत मिळेल. शिवाय स्वच्छतेमुळे त्यांचे आरोग्य आणि जीवनमान सुधारेल. फ्री शौचालय योजनेमुळे ग्रामीण विकासाला गती मिळेल. शौचालय अनुदान योजनेच्या अटी व शर्ती. फक्त आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांना व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. ज्या कुटुंबाकडे आधीपासून शौचालय आहे त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. एका कुटुंबाला फक्त एकदाच या योजनेचा लाभ दिला जाईल. शबरी घरकुल योजना आणि रमाई आवास योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत प्राधान्य दिले जाईल. शौचालयाच्या देखभालीची संपूर्ण जबाबदारी ही लाभार्थी कुटुंबाची असेल. देखभालीसाठी शासनाकडून कुठल्याही प्रकारचे आर्थिक सहाय्य दिले जाणार नाही. या शौचालयाच्या योजनेसाठी महत्त्वाची कागदपत्रे: Aadhaar card, ration card, B P L, उत्पन्नाचा दाखला, वयाचा पुरावा, mobile number, email I D, passport size photo, bank खात्याचा तपशील. मग फ्री यो शौचालय योजनेसाठी कोण पात्र आहेत? पात्र कुटुंबासाठी I H H एलच्या बांधकामासाठी बारा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, अनुसूचित जाती अनुसूचित जाती कुटुंब, लहान व अत्यल्प भूधारक शेतकरी कुटुंब, शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती असलेले कुटुंब, कुटुंबातील प्रमुख स्त्रिया, घर असलेले भूमिहीन मजूर. शौचालयाच्या योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. अर्जदाराला सर्वप्रथम आपल्या जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयात जावे लागेल. त्यानंतर शौचालय योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तेथून अर्ज प्राप्त करावा लागेल. अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती अचूक भरावी लागेल. सोबत आवश्यक कागदपत्र जोडावे लागतील. यानंतर तुम्हाला हा फॉर्म संबंधित कार्यालयात जमा करावे लागेल. त्यानंतर ग्रामपंचायतीद्वारे तुमच्या अर्जाची तसेच कागदपत्रांची छाननी करून तुम्ही पात्र असल्यास तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाईल. अशा प्रकारे तुमची फ्री शौचालय योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल.
मग शौचालय योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. फ्री शौचालय योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ भारत मिशन ग्रामीण या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. नंतर सिटीजन रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यानंतर एक नवीन रजिस्ट्रेशन फॉर्म तुमच्यासमोर उघडेल. आता तुम्हाला या रजिस्ट्रेशन फॉर्म काळजीपूर्वक भरावे लागेल, जसे की अर्जदार अर्जदाराचा स्वतःचा मोबाईल नंबर, नाव, पत्ता, राज्य, कॅप्चा कोड इत्यादी टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करण्यासाठी लॉग इन I D आणि पासवर्ड मिळेल, तो टाकून पोर्टलवर लॉग इन करावा लागेल. पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर त्याचा डॅशबोर्ड तुमच्यासमोर उघडेल. तेथे तुम्हाला न्यू ॲप्लिकेशन हा पर्याय मिळेल, त्यावर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यानंतर एक नवीन अर्ज तुमच्यासमोर उघडेल. त्या अर्जामध्ये लागणारी सर्व माहिती अचूक भरावी लागेल. त्यानंतर आवश्यक असणारी कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतील. ही प्रोसेस योग्य प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला सबमिट पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची पावती मिळेल, जी तुम्हाला प्रिंट करून सेव्ह करून ठेवायची आहे. मग शौचालय अनुदान योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्जाची स्थिती बघण्याची पद्धत. अर्जदाराला सर्वप्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे. त्यानंतर होम पेजवर लॉग इन बटनावर क्लिक करून लॉग इन करायचे आहे. आता तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, त्यात व्ह्यू ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर अर्ज क्रमांक टाकून तुमच्या अर्जाची स्थिती तुमच्या स्क्रीनवर दिसेल. मग अशा प्रकारे हा ही योजना आहे. ह्या योजनेचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.